नमस्कार मंडळी, आणि काल आपण बघितले की सूरजने ट्रॉफी फायनली जिंकली आणि त्याने ट्रॉफी उंचावली आणि त्याला वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या विविध माध्यमातून त्याला जे आहे अभिनंदनाचा वर्षाव झाला आहे आणि त्याला वेगवेगळ्या कामांची ऑफरसुद्धा मिळालेली आहे. पण अशामध्येच प्रेक्षकांमधून किंवा लोकांच्यामधून एक अशी प्रतिक्रिया उमटते की सूरज जरा जपून राहा, तुझं उद्या जाऊन ranu mandal होऊ नये, अशा प्रकारची प्रतिक्रिया उमटते. ती का आणि कशाबद्दल आणि असं का बरं सूरजच्या बाबतीत बोललं जाते किंवा त्याला असं का म्हटलं जाते, त्याचं एक थोडक्यात आपण विवरण करूया. किंवा कारण आजपर्यंत आपण जे व्हिडिओ बनवले, आजपर्यंत जे आपण सूरजला सपोर्ट केला, त्याचा एक अभिमान आहे की त्याला ट्रॉफी फायनली मिळाली आणि तो विजयी झाला. पण कुठेतरी अशी खंत वाटते की उद्या जाऊन असं होऊ नये किंवा उद्या जाऊन त्याच्या बाबतीत असं काही घडू नये. तर या बाबतीत त्यांना कोणकोणती काळजी घ्यावी त्याने स्वतः आणि किंवा त्याला जर सपोर्ट करणारे असतील तर त्यांनी त्याच्याबद्दलची असलेली आपली आपुलकी कशी व्यक्त करावी. कारण अंकिताला सुद्धा तिच्या इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलं की बाबा तू जे बोलली होती घरामध्ये, तर आता लोकांची अपेक्षा आहे की तू त्याला सपोर्ट करशील का म्हणून, तर तू काय याच्यावर सांगशील? तर ती म्हणाली की ज्यावेळी त्याच्याबाबत असं काहीतरी घडेल तर पहिल्यांदा मी उभे राहीन, अशा प्रकारची तिनं प्रतिक्रिया दिली. प्याडीदादा त्याच्यासोबत आहेत. अशी सुद्धा बातमी आली की रितेश दादाने सुद्धा त्याच्यासाठी मॅनेजर नेमलेला आहे, कारण त्याला लिहिता वाचता येत नाही, त्याला माणसांची ओळख होत नाही लवकर, त्याच्यामुळे तो लवकर फसला जातो, लोक त्याला फसवतात. तर हे सगळं जरी असलं तरी ज्यावेळी अशा मोठ्या स्टेजवर आपण जातो किंवा मोठ्या एका यशाला गवसणी घालतो, त्यावेळी असे काही कावळे किंवा डोम कावळे आपल्या आजूबाजूला फिरत असतात की जे आपल्यावर नजर ठेवून असतात आणि आपल्याला कधी तिथून ओढून खाली वाढतील किंवा कधी त्या आपल्या शरीरावरचे कपडेसुद्धा फाडून घेतील हे आपल्याला लक्षात येत नाही. मग ते भले आपले जवळचे मित्र असो, मित्रमंडळी असो, नातेवाईक असो किंवा मग अशा क्षेत्रातील लोक असतील की ज्यांना त्याचं जे यश आहे हे पचलं नसेल, तर अशी लोकं टपून असतात. आणि त्यामुळे लोकांच्यामधून प्रतिक्रिया उमटते की बाबा सूरज तू जे आहे तू खूप मोठं यश संपादन केलं आहे आणि अशा यशामध्ये तू पुढे जाताना तुझं ranu mandal होऊ नये. कारण आपण हे बघितलंय की रानू मंडलला सुद्धा अशी रातोरात एक जी आहे प्रसिद्धी मिळाली होती आणि त्या प्रसिद्धीमुळे ती खूप प्रसिद्ध झाली पण होती, पण काय तिला ते यश पचवता आलं नाही. पण मी एक असं सांगतो सूरजबद्दल सत्य की तुम्हाला वाटेल नक्कीच की बाबा सूरज बाबतीत असं काही घडणार नाही, कारण सूरजने जे हे यश मिळवले किंवा त्याच्या जे पदरात हे यश पडलंय ते असंच पडलेलं नाही आहे किंवा त्यांना रातोरात मिळालेलं नाही आहे. त्यासाठी त्या मुलाचा संघर्ष इतका मोठा आहे, त्याच्या जीवनात त्याने इतके अपडाऊन्स बघितलेत, इतका संघर्ष सहन केलेला आहे, इतक्या परिस्थितींना, वाईट परिस्थितींना त्याला तोंड दिलेलं आहे की उद्या उठून जर त्याच्या बाबतीत असं काही घडणार असेल तर त्याच्या देवांचा, त्याच्या मरीमाई आईचा, त्याच्या आत्तीचा, त्याच्या बहिणींचा आणि एकंदरीत त्याला सपोर्ट करणाऱ्या पूर्ण महाराष्ट्रवासियांचा त्याच्यावर नेहमी आशीर्वाद असणार आहे आणि तो अशा परिस्थितीतून बाहेर पडेल, जेणेकरून त्याची ranu mandal होणार नाही किंवा होऊ देणार नाहीत. आता तुम्ही बघितलं असेल की त्यानं एवढं कष्ट घेतलंय, एवढं त्याच्या म्हणजे काय म्हणू की आपण त्याला त्याच्या वर आलेले संकट किंवा त्याच्या विरुद्ध आलेली माणसं, त्याला मारहाण झाली इतक्यापर्यंत. सो इतक्यापर्यंत घडून सुद्धा त्याला त्याच्या मरीमाई देवीने, मरीमाई जी त्याची देवी आहे तो त्या देवीला खूप मानतो, आईसारखं मानतो. त्याच्यानंतर शंकर भगवान, गणेश भगवान, पार्वती आई, त्या सगळ्यांना तो घरचे समजतो आणि त्यांना नेहमी हृदयाजवळ ठेवून तो कोणतेही पाऊल पुढे टाकतोय आणि त्याला त्यामध्ये यश येतंय. तर याच्या पाठीमागं कारण हेच आहे की त्याला त्या देवी देवतांचा जो आशीर्वाद आहे तो त्याच्या डोक्यावर आहे आणि कधी इथून पुढेही त्याच्यावर जर अशी परिस्थिती येणार असेल तर हे लोक किंवा हे देव त्याच्या नेहमी पाठीशी असतील आणि त्याला जी एवढी प्रेमळ माणसं जी मिळालीत तर त्या लोकांचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे असेल. आता हा मुलगा आहे मराठी बॅकग्राऊंडचा, मराठी माणसांमधून आलेला. तर मराठी माणसांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते जर तुम्हाला जर मनापासून पाठिंबा दिला त्यांनी, तुम्हाला जर मनापासून त्यांनी ॲक्सेप्ट केलं तर त्यांनी ते तुम्हाला कधीच एकटं पडू देत नाहीत किंवा कधीच तुम्हाला जर तुमच्या बाबतीत असा अन्याय घडत असेल तर ते नेहमी उभा राहतात. त्यामुळे मला लोकांना इतकंच सांगायचं आहे की जे बाव करतायत की बाबा किंवा त्याला जे डिस्ट्रॅक्ट करण्याचा जे प्रयत्न करतायत की तुझी ranu mandal होईल आणि तसं होऊ देऊ नको, तर तुम्हाला एक सांगतो की त्याच्या पाठीमागं आत्ता उभा असणारी माणसं तितकी स्ट्रॉंग आहेत आणि इतकी चांगल्या मनाची आहेत की त्याला अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये ती जाऊच देणार नाहीत. आणि जर तसं होत असेल तर त्याच्यावर जे आशीर्वाद आहे देवांचा किंवा त्याच्या पाठीमागे जे देवांचे आशीर्वाद आहेत ते त्याला नेहमीच त्याला वाचवतील आणि त्याचं जे इथून पुढचं करिअर असणार आहे ते खूप चांगलं असणार आहे, ते आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. एवढंच मी या व्हिडिओमार्फत सांगतो. आणि अशा काही अफवा किंवा अशा काही ज्या निगेटिव्ह कमेंट्स आहेत तर त्याच्याकडे आपण लक्ष न देता त्या मुलाला कसा पाठिंबा देता येईल, त्या मुलाला कसं त्याच्या आयुष्यात चांगलं घडवता येईल याचाच विचार करावा आणि अशा लोकांनाच आपण पाठिंबा द्यावा, इतकंच मी सांगतो आणि इथेच थांबतो. आणि अशाच नवीन नवीन अपडेट, असेच नवीन नवीन मनोरंजन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.